माझा विषय, माझा विषय, अहो माझा विषय ऐका.
रस्त्यावर रस्त्यावर
अहो माझा माझा विषय ऐका, माझा विषय ऐकून घ्या. अहो माझा विषय ऐकून घ्या. मला फक्त मला मला मला
वाटली काय? माझी माझी लायकी, माझी पोर- माझी पोरं आहे, तुला वाटली तुझी लायकी लायकी दाखवतो मी.
अरे थांबा, ऐका. हो हो, येतोय.
लायकी दाखवतो. येतो म्हणजे काय? त्यांची लायकी
अरे बाबा थांबा थांबा.
अहो मी
तुझं बाहेर चल.
सुभाष सुभाष
मला सांगा. चल, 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 बाहेर. हा, चला, बाहेर.
ए
ए, ए,
तू इकडे, तू तू इकडे ये.
आता दीड तास झाला आम्हाला येऊन आणि हा माणूस इथं आला
त्या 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 मुलीला
हो सर, सर,
नाही शिकवणार
या करा, खोटं बोलताय
अहो सर, अहो फक्त बघ, मला काय म्हणायचंय की बाकी सगळ्या मुलींना पण विचारा, मी काय चुकीचं वागलो असेल.
असला त्याची लायकी आहे का शिकवण्याची? अरे बाकीच्या म्हणजे पाच जणी बोलतात तरी खोटं वाटतं.
अहो पण असं कसं आता मी
मी स्वतःच्या मुलीवर ना मी तुला मारलं, काय करणार आहे?
तुम्ही मारा मला, मा- माझी जर चुकी असेल ना तर ठीक आहे, मी माफी मागायला तयार आहे.
ए कोणत्या त्या कोण कोण मुली आहेत?
कुठच्या अधिकाराने घेतला?
मोबाईल मी घेतला, मी सगळ्यांचेच मोबाईल
का का त्या पालकांना सांगते म्हणून.
हा कोण? कोण हा? कोण?
अरे ए, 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 असं असं काय तो हे आठवडे
तो कोण आहे तो आधी समजू दे.
कोण आहे तो? कोण आहे?
तो आमचा सेवकच आहे, सेवक आहे, सेवक आहे, शिपाई आहे.
हा, त्या शिपाईला एवढी डेअरिंग कुठनं झाली?
ए जाधव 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 जाधव.
ए सुभाष, सुभाष, सुभाष,
शंभर वर्ष
परवा कार्यक्रम करतोय, शंभर वर्ष झाले आता, लाज वाटली पाहिजे आईला, लाज वाटली पाहिजे. हॅलो,
एकावर बाकीच्या तर काही होऊ शकत नाही ना.
त्यांनी आम्हाला सांगायचं थांबा, मी थांब ना, मी त्यांचे कोण आहेत ते बघतो त्यांचे.
अरे बाबा, आम्ही आहे इथे.
नाही नाही नाही, शेवटी त्यांना तुमचं नाव सांगा, तुम्ही आम्हाला थांबवा.
ए जाधव, अरे वा, शांत.
असं का बेटा हा?
आता ना त्या शिक्षकाला पहिल्यांदा बोलवा, त्या शिक्षकाला पहिल्यांदा बोलवा.
काय असली आम्हाला नको ओ ओ शांत शांत.
आणखी मग त्याला बोलवा, वर्गातच बसलो होतो ना, मग त्याला बोलवा पहिल्यांदा समोर.
नाही नाही, आता आमच्या तालुक्याची लायकी काय ना त्याला कळेल.
माझं मला त्याची लायकी काढत होता ना.
कोण आहे तो?
रत्नागिरी शहरातील बसस्थानकाच्या परिसरातील एका शाळेत शिक्षकांनाच विद्यार्थिनीशी गैरकृत्य केल्याची घटना आज घडली. विद्यार्थिनींना पालकांना याबाबत सांगताच पालकांनी शाळेत येऊन संबंधित शिक्षकाला मारहाण केली. पालक मारहाण करत असताना शाळेचा एक शिपाई यानं संतप्त होत पालकांनाच मारहाण केली असल्याचं सांगण्यात येत आहे. संबंधित प्रकारामुळे शाळेच्या आवारामध्ये एकच गर्दी झालेली होती. घटना समजताच पोलीस दाखल झाले आणि त्यांनी संबंधित शिक्षकाला ताब्यात घेतलेले असून मुलीसह पालकांनाही अधिक चौकशीसाठी पोलिसांनी स्थानकात नेलं होतं.
माझा विषय, माझा विषय, अहो माझा विषय ऐका.
तुला रस्त्यावर रस्त्यावर
अहो माझा माझा विषय ऐका, माझा विषय ऐकून घ्या. अहो माझा विषय ऐकून घ्या. मला मुद्दा मला मला मला
तुला वाट- वाटली का? माझी माझी लाय- माझी पोर- माझी पोरं तुला वाटली तुझी लायकी लायकी दाखवतो मी.
अरे थांबा, ऐका.
लायकी दाखवतो, लायकी दाखवतो.
अहो मी
चल बाहेर चल.
मुलगा मारतो. मला सांगा. चल, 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 बाहेर. आ, चला, बाहेर.
ए, ए,
मारू नको, मारू नको.
आम्ही आता दीड तास झाला आम्हाला येऊन आणि हा माणूस इथं अर्धा शिकवणार असला त्याची लायकी आहे का शिकवण्याची?
तू इकडे, तू तू इकडे त्या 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 मुलीला या करा, फोटो.
फक्त बघ, मला काय म्हणायचंय की बाकी सगळ्या मुलींना पण विचारा, मी काय चुकीचं वागलो असेल.
अरे बाकीच्या म्हणजे पाच जणी बोलतात तरी तुला खोटं वाटतं.
अहो पण असं कसं आता मी
मी स्वतःच्या मुलीवर ना मी तुला मारलं, काय करणार आहे?
मी मारा मला मा- माझी जर चुकी असेल ना तर ठीक आहे, मी माफी मागायला तयार आहे.
ए, कोण त्या कोण कोण मुली आहेत?
कुठल्या अधिकाराने घेतलास?
मोबाईल मी घेतला, मी सगळ्यांचेच मोबाईल का का त्या पालकांना सांगते म्हणून.
हा, का का म्हणून? कोण हा? कोण?
अरे अरे दादा,
असं असं काय तो? ए, आठवडे.
जाधव जाधव.
त्याला बाहेर काढा, त्याला बाहेर काढा.
कोण कोण आहे तो आधी समजू दे.
तो आमचा सेवकच आहे, सेवक आहे, सेवक आहे, शिपाई आहे.
हा, त्या शिपाईला एवढी डेअरिंग कुठनं झाली?
ए, सुभाष,
जाधव, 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 जाधव. शंभर वर्ष झाले, हे आता शिक्षक
परवा कार्यक्रम करते, शंभर वर्ष झाले आता. लाज वाटली पाहिजे आईला, लाज वाटली पाहिजे. हॅलो, अरे गाड्या वगैरे लय ऐका ना.
त्यांनी आम्हाला सांगायचं थांबा. मी थांब ना, मी त्या- त्यांचे कोण कोण आहेत ते
अरे हो, थांब, आम्ही
नाही, आता सगळे पत्रकार बोलत होता खाली, मजा बघा तुम्ही.
बघतो त्यांचे. नाव नाही नाही, शेवटी नाव तुमचं नाव सांगा तुम्ही, आम्हाला थांबा.
सगळे पत्रकार बोलत मी खाली.
ए जाधव, अरे वा, शांत.
आता ना त्या शिक्षकाला पहिल्यांदा बोलवा, त्या शिक्षकाला पहिल्यांदा बोलवा आधी. आणखी मग त्याला बोलवा. वर्गातच बसलो होतो ना, मग त्याला बोलवा पहिल्यांदा समोर.
चव्हाण सर, चव्हाण सर.
कोण आहे तो?
संबंधित घटनेबाबत चौकशी करण्यात येणार आहे. शिपाईची देखील चौकशी करणार असून आरोप तथ्य आढळले तर योग्य ती कारवाई करणार असल्याचं रत्नागिरी पोलिसांनी सांगितलेलं आहे.